हा? तशी उडी मारली मग पायाला लागल ना. लागतंय. तशा उड्या नको मारू, पायाला लागतंय बघ. नाही लागत? लागतंय.
छातीला लागते. आता मला लागत.
हो का? मी एकच उडी मारतो. नको. मारतो. काय म्हणायचं? काय म्हणायचं? काय म्हणायचं? हा. काय नाही लागत. उडी मारायलास? कशी मारायची उडी दाखव, दाखव. आणि तसं उडी मारल्यास लागत नाही का? नाही लागत. लागतंय. उडी नको मारू. हा, लागतंय रे बाळा, पायाला हा होतंय. लागत रे बाळा, लागत. तोंडात हात घातल्यास काय होतंय? हा, पोट दुखतंय. मग तोंडात हात कशाला घालतो? मग कोण घालतंय? हा, मोठा दादा. होय. तोंडात हात घातले की काय होतंय? मग तोंडात हात नको ना घालू तू. मग कोण घालतंय? दादा घालतोय. तुझ्या तोंडात हात तसं तोंडात हात नाही घालायचा. काय होतंय तोंडात हात घातलास की? हा, पोट दुखतंय. मग हात तोंडात नको घालू. हा, आणि उड्या पण नको मारू. हा, मारतो. काय मारतो? हा, मारा. पप्पा कुठे गेले? कामाला गेले. जेवण केलं का? काय खाल्लं तू? हा, तुझं नाव सांग ना मला. तुझं नाव सांग. हा, तुझं नाव सांग ना. कोण नाव ठेवलं तुझं? नाव कोणी ठेवलं तुझं? हा, इकडे ना. इकडे चल. कडी लावली? हा, तुझं नाव सांग ना. कोण नाव ठेवलं तुझं? यश. अरे तुझं नाव कोणी ठेवलं तुझं? कोणी नाव ठेवलं? आतुनी. आतू कुठे? कसं उडी मारतो का? आणि लागल ना पायाला? लागतंय रे बाळा. नाही लागत.
मला तुझं नाव सांग मग. कोण नाव ठेवलं तुझं? आतुनी. जेवण केलं का तुम्हाला सांग, जेवण केलं? तू जेवण केलं का सांग ना यश.